शेतकऱ्यांनो, माझ्या मागे जे गहू दिसत आहे तुम्हाला, हा दिसायला तर सारखाच दिसत असेल, पण हा दोन प्रकारचा आहे. आता हा जे दिसत आहे हा एक समान दिसत असेल तुम्हाला, पण हा जो आहे हा बघा लहान मोठा लहान मोठा दिसत आहे आणि याला ओंब्या पण आलेल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. याला ओंब्या पण आल्या आणि याला काहीच नाही आणखी. हा जे गहू आहे हा आहे घरचा, म्हणजे यामध्ये मासळ मिसळ आहे, दोन तीन प्रकारचे गहू असू शकतात यामध्ये, घरचा गहू आहे. आणि हा जे आहे हा विकत आणलेली बॅग आहे. दोन गव्हामध्ये काय फरक आहे? फरक फक्त एवढाच आहे फरक फक्त एवढाच आहे की हा जो आहे तो एक समान आहे आणि याला एकदाच ओंब्या लागतात, म्हणजे एकदाच लागायला सुरुवात होतात. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला हा घरचा असल्यामुळे यामध्ये थोन दोन तीन गहू म्हणजे दोन तीन प्रकारचे गहू हे मिसळ आहेत, म्हणून याच्या काही याच्या ओंब्या लवकर आल्या तर काही आणखी लहानच आहेत. फ फक्त एवढाच फरक पडत आहे. बाकी उत्पन्नात आता याला पण आपण सारखंच खत देत आहोत आणि याला पण सारखंच खत, तेच जे ह्याला देत आहोत ते याला पण देत आहोत. तर फरक फक्त एवढाच पडन की पा हा लवकर येईन आणि हा थोडासा उशिरा येईन. तर उत्पन्न आपण पाहूच किती काय फरक पडते दोन याच्यात, कमी निघते की जास्त निघते. <clears throat> तुम्हाला जर ह्याचा अनुभव असेल, तुम्ही जर घरी लावलेला असेल तर तुमचा अनुभव हे सांगू शकता कमेंटमध्ये. जे ह्याची क्वालिटी दिसत आहे आणि याची क्वालिटी क्वालिटी दिसत आहे हे सारखीच दिसत आहे, काहीच फरक नाही दिसत आहे मला ह्याच्यातमध्ये. शेतकऱ्यांना यावरून तुम्हाला काय वाटते? दरवर्षी बियाणात पैसे खर्च करून विकत आणून पेरण्यापेक्षा आपण घरचं बियाण टाकून पण चांगलं उत्पन्न काढू शकतो का? आता यावरून मला तर वाटत आहे आपण बिनफुकट विकतच्या बियाणावर पैसे खर्च करत आहोत, कारण जे आपण जे घरचं आहे दरवर्षी जे आपण बियाण काढतो ते पण याच प्रकारे येत आहे जसं की आपलं घरचं बियाण येत आहे. यावर तुमचं काय मत आहे सांगायला विसरू नका. तर मला तर हेच वाटते की हे जे लोक आहेत वर बसलेले चांगल्या उत्पन्नाची लालच देऊन आपल्याला त्यांचं बिया बियाण पेरायला लावतात आणि त्यांचा धंदा चालवतात, कारण यावरून आपल्याला फरक काहीच नाही दिसत आहे. उलट हे लवकर आलं आहे आणि चांगल्या प्रकारे पण आलं आहे उत्पन्न. आता उत्पन्नात काय फरक पडते हे तर पाहूच आपण, पण दोन्हीमध्ये काही जास्त फरक दिसत नाही आहे आपल्याला.